नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आज आपण सराव संच एक पॉईंट चारमधील काही उदाहरणं सोडवणार आहोत. तर त्यामधील सहावं उदाहरण आहे, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत. क्षेत्रफळ त्रिकोण ए बी सी सास, म्हणजे इथे गुणोत्तर दिले आपल्याला, सास क्षेत्रफळ त्रिकोण डी ई एफ बरोबर एकास दोन असून ए बी बरोबर चार, तर डी ईची लांबी काढा. आता पहा, त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत. समभुज त्रिकोण म्हटलं की दोन्हीही समभुज त्रिकोण आहेत, म्हणजे त्यांच्या ज्या बाजू आहेत त्या तीनही बाजू सारख्या सारख्या आहेत. म्हणजे त्रिकोण ए बी सीच्या ज्या तीन बाजू आहेत तर त्या तीनही बाजू समान लांबीच्या आहेत. त्रिकोण डी ई एफच्या सुद्धा तीनही बाजू समान लांबीच्या आहेत, हे आपल्याला या वाक्यावरून समजतं. आणि दोघांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर दिले आणि नंतर एक बाजू दिली, म्हणजे ए बी दिली एका त्रिकोणाची आणि विचारली कोणती, डी ई विचारली. याचा अर्थ असा काय झालंय बघा, पहिले या वाक्यावरून आपल्याला काय काय समजलं, तर हे त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण डी ई एफ जे आहेत हे दोन्ही त्रिकोण समभुज आहे. याचा अर्थ या दोन्ही त्रिकोणांच्या दोन्ही त्रिकोण हे समरूप आहेत, कारण याच्या तीन बाजू आणि याच्या तीन बाजू सारख्या सारख्याच आहेत. म्हणजे याचा अर्थ असा झाला की संगत बाजू ह्या ज्या आहेत त्या प्रमाणात आहेत, संगत बाजूंची गुणोत्तरं सारखी सारखी आहेत. बघा ना, आता समजा आपण दोन त्रिकोण घेतले, समजा इथे एक त्रिकोण घेतला, या तिन्ही बाजू सारख्या आहेत, दुसरा एक त्रिकोण घेतला, याच्या तिन्ही पण बाजू सारख्या आहेत. म्हणजे या दोन बाजूंचं गुणोत्तर घेतलं, मी इथे समजा ए बी सी घेतला आणि हा दुसरा आपला जो आहे तो डी ई एफ आहे. आता मला सांगा की या ए बीची आणि डी ईचं गुणोत्तर घेतलं, बी सी आणि ई एफचं गुणोत्तर घेतलं, ए सी आणि डी एफचं गुणोत्तर घेतलं, तर ही गुणोत्तरं सारखे सारखे येणार आहेत. म्हणजे बाबाबा कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण जे आहेत ते समरूप आहेत. आणि म्हणून मग आपण आता गणित सोडवताना कसं करणार की पहिल्यांदा वाक्य लिहिणार की त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण आहेत, समभुज त्रिकोण आहेत, त्रिकोण आहेत, म्हणून त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ, कारण समभुज त्रिकोण हे समरूप असतात म्हणून. आता खालच्या वेळेला म्हणून एरिया ऑफ ट्रायंगल किंवा क्षेत्रफळ त्रिकोण ए बी सी छेद क्षेत्रफळ त्रिकोण डी ई एफ बरोबर, कारण जेव्हा दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा त्यांचे क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढं असतं. आपण समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं जे प्रमेय बघितलं तर त्या प्रमेयाचा उपयोग इथे करावा लागेल. आणि म्हणून मग आता त्याच्या संगत बाजू कोणती दिलेली आहे, एक एक जोडी दिलेली आहे, मग त्याच्यामधले आपण ए बी त्याचा वर्ग छेद डी ई त्याचा वर्ग, आणि कारण लिहायचं पुढे समरूप त्रिकोणांच्या त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर असं लिहावं लागेल. मग किमती टाकायच्या. आता काय काय किमती दिलेल्या आहेत, या दोघांचं तर गुणोत्तरच दिले आपल्याला, सहा आहे म्हणजे याला याने भागलं की उत्तर एकाच दोन येतं, म्हणून याचं उत्तर लिहून टाकलं एक छेद दोन बरोबर. आता ए बीचा वर्ग, ए बी दिलेली आहे आपल्याला, किती दिलेली आहे ए बी, चार, चारचा वर्ग छेद डी ईचा वर्ग. आता ह्या काय केल्या आपण, किमती ठेवल्या, किमती ठेवून म्हणून आता सोडवायचं. पण सोडवताना एक आयडिया इथे अशी वापरायची की इकडे वर्ग वर्ग आहेत म्हणून आपण काय करूया, दोन्ही बाजूची वर्गमुळे काढू. म्हणजे काय करूया बघा, वर्गमुळे काढू, याचं वर्गमूळ एकचं वर्गमूळ एकच, वर्ग दोनचं वर्गमूळ वर्गमुळात दोन बरोबर, म्हणजे एक हा एकचाच वर्ग आहे, दोन हा वर्गमुळात दोनचा वर्ग आहे, म्हणून दोनचे वर्गमूळ वर्गमुळात दोन बरोबर चार वर्गचं वर्गमूळ चार आणि डी चा वर्गचं वर्गमूळ डी. म्हणून इथं लिहायचं दोन्ही बाजूची दोन्ही बाजूची वर्गमुळे वर्गमुळे घेऊन. म्हणून आता तिरकस गुणाकार करायचा, दोन गुणोत्तरे समान असतात तेव्हा त्यांचा तिरकस गुणाकार सारखा असतो, म्हणून डी गुणिले एक, आता इथं डी गुणिले एक म्हणजे डीच बरोबर चार वर्गमुळात दोन, जे विचारलेलं होतं आपल्याला ते आलं. म्हणून डी ची लांबी डी ची लांबी आपल्याला जी विचारलेली होती डी ची लांबी बरोबर चार वर्गमुळात दोन आहे.
अशा पद्धतीने आपल्याला समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर, क्षेत्रफळाचं जे प्रमेय आहे, इथे सॉरी प्रमेय, क्षेत्रफळांचं जे प्रमेय आहे त्या प्रमेयाचा आपल्याला काय करता येतो, उपयोग करता येतो. म्हणजे समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं प्रमेय वापरून आपण हे उदाहरण काय करू शकतो, सोडू शकतो. म्हणजे त्रिकोण ए बी सी आणि त्रिकोण डी ई एफ हे दोन्ही समभुज त्रिकोण आहे. असं तुम्ही म्हणाल की कुठे इथे आपल्याला दिलेलं आहे की हे समरूप त्रिकोण आहे म्हणून, पण आपण इथे समजून घ्यायचं की समभुज त्रिकोण आहे म्हणजेच ते दोन्ही त्रिकोण जे आहेत ते समरूप आहेत. आणि मग समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळाचं जे प्रमेय आहे त्या प्रमेयाचा काय करायचा, उपयोग आपल्याला करायचा. ठीक आहे, आता आपण दुसरं गणित आपण बघूयात. सातवं उदाहरण आहे एक पॉईंट चार मधलं. आकृतीमध्ये रेख पी क्यू, आकृतीमध्ये रेख पी क्यू समांतर रेख डी ई, म्हणजे ही पी क्यू आणि ही डी ई एकमेकांना समांतर आहे. एरिया ऑफ त्रिकोण P Q F, P Q F म्हणजे हा जो काही त्रिकोण आहे या त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलंय, क्षेत्रफळ त्रिकोण पी क्यू एफ बरोबर वीस एकक, म्हणजे हा जो एवढा भाग आहे हा सगळा मधला हा त्रिकोणाचा, याचं क्षेत्रफळ वीस एकक. जर पी एफ बरोबर हा जो काही पी एफची लांबी आहे ही पी एफची लांबी या डी पी पेक्षा दुप्पट आहे. जर पी एफ बरोबर दोन डी पी म्हणजे ही डी पीची लांबी आणि ही पी एफची लांबी यांची तुलना दिलेली आहे आणि ही डी पीच्या दुप्पट केलं तर हा पी एफ येतो, म्हणजे पी एफ बरोबर दोन डी पी आहे. तर चौकोन डी पी क्यू ई हा जो काही चौकोन आहे ना, या चौकोनाचं आपल्याला क्षेत्रफळ काढण्यासाठी एक कृती करायची. म्हणजे तुम्हाला काही गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत, चौकटी दिलेल्या आहेत, त्या चौकटी आपल्याला भरायच्या. म्हणजे या चौकोनाचं क्षेत्रफळ आपल्याला काढायचं, ही त्याच्यासाठीची कृती आपल्याला करायची. त्यांनी काही गोष्टी दिल्या तर रिकाम्या जागा ठेवल्या तेवढ्या आपल्याला भरायच्यात. मग आता पहिल्यांदा बघा, क्षेत्रफळ त्रिकोण पी क्यू एफ, क्षेत्रफळ त्रिकोण पी क्यू एफ दिलेलं आहे वीस एकक, ठीक आहे, ते दिलेलंच आहे. पी एफ बरोबर गणितामध्ये दिलेलं पी एफ बरोबर दोन डी पी हे सुद्धा दिलेलं आहे. नंतर आता इथे काय करूया की हा जो डी पी आहे तो डी पी एक्स मानू, म्हणजे याची लांबी जी आहे ना ती लांबी एक्स मानली, म्हणून हा पी एफ किती होईल. आता पी एफ बरोबर दोन डी पी आहे म्हणून डी पी एक्स मानला तर पी एफ किती होईल, मग दोन एक्स होईल. तो दोन एक्स तोही दिलेला आहे आपल्याला, म्हणून खालच्या ओळीला डी एफ बरोबर म्हणजे आता डी एफ बरोबर आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे कोणता की हा जो डी पासून एफ पर्यंत जो आहे तो कसा येईल, डी पी अधिक डी पी अधिक, आता इथे अधिक करायचंय म्हणजे कोणता येईल हा पी एफ. डी एफ बरोबर डी पी अधिक पी एफ, म्हणजे इथे येईल आपला पी एफ. बरं, आता डी पी अधिक पी एफ, मग डी पीची किंमत इथं बरोबर चिन्ह आहे, मग डी पीची किंमत किती दिलेली आहे आपल्याला, डी पीची किंमत एक्स आहे, इथं मांडली आपण. पी एफची किती आहे इथे दोन एक्स, मग दोन एक्स आणि एक्स ह्याची बेरीज किती झाली तीन एक्स, ते तर दिलेलंच आहे. आता पुढे हा जो काही त्रिकोण आहे P F F D E आणि दुसरा त्रिकोण एफ पी क्यू, हे दोन्ही पण आपल्याला काय करायचे आहेत आता समरूप दाखवायचे. मग या दोन त्रिकोणामध्ये एफ डी ई आणि एफ पी क्यू, तर हा इथला कोन, कारण हे दोन्ही समांतर आहेत आणि ही त्याची छेदिका झाली समजा, तर हे दोन्ही कोन जो जे आहे ते समान मापाचे येतील. काय येतील समान मापाचे, तर कारण ते संगत कोन आहेत. म्हणून त्रिकोण एफ डी व त्रिकोण एफ पी क्यू मध्ये कोन F D E, F D E म्हणजे हा कोन आणि कोन एफ पी क्यू, म्हणजे इथे आपला येईल कोन F P Q. F P Q हे दोन्ही कोन संगत कोन झाले. तसेच ही छेदिका घेतली आता या दोन रेषा आणि ही त्याची छेदिका, मग हे दोन्ही कोन सुद्धा काय होतील संगत कोन होतील आणि ते एकरूप येतील. मग कोन एफ ई डी आणि त्याचा येईल जोडीदार एफ क्यू पी, म्हणजे इथे येईल आपला एफ क्यू पी. आणि म्हणून दोन त्रिकोणांच्या मध्ये एफ डी ई आणि त्रिकोण एफ पी क्यू मध्ये दोन संगत इथे कोन जे आहेत ते एकरूप झाले हे आपल्या लक्षात येते. म्हणून कोको कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण हे समरूप झाले. आणि म्हणून इथे लिहिलंय खाली कोन त्रिक त्रिकोण एफ डी ई समरूप त्रिकोण एफ पी क्यू, म्हणजे कोको कसोटीनुसार दोन्ही त्रिकोण एकरूप झाले. आता जेव्हा दोन त्रिकोण एकरूप असतात तेव्हा त्यांच्या संगत बाजू ज्या असतात त्या दोन त्रिकोण समरूप असतात तेव्हा संगत बाजू प्रमाणात असतातच, पण आपण समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं प्रमेय जे आहे ते शिकलोय. दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर हे त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणून दोन त्रिकोण समरूप आहेत म्हणून त्या दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचं गुणोत्तर त्यांच्या संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. मग संगत बाजू कोणकोणती दिलेली आहे आपल्याला? एक दिलेली आहे इथे डी एफ आणि दुसरी आहे पी एफ. डी एफ काढलेली आहे आपण, डी एफ आहे तीन एक्स आणि जी छोट्याची पी एफ जी आहे ती पी एफ आपली दोन एक्स आहेत. म्हणून इथे आपण काय करू शकतो, इथे लिहू शकतो डी एफ, कारण मोठा त्रिकोण आहे डी एफ डी ई म्हणजे ही डी एफ बाजू झाली आणि त्याची संगत बाजू ही पी एफ, म्हणून डी एफ छेद पी एफ. पण डी एफ तीन एक्स काढली आपण इथे, डी एफ काढली तीन एक्स आणि पी एफ किती आहे आपली दोन एक्स, इथे आपल्याला माहिती आहे झालेली दोन एक्स. म्हणून संगत बाजूंच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे इथे वर्ग वर्ग येईल, डी एफचा वर्ग छेद पी एफचा वर्ग आणि मग तीन एक्सचा वर्ग छेद दोन एक्सचा वर्ग. तीन एक्सचा वर्ग तीन एक्सचा वर्ग जो आहे तो तीन एक्सचा वर्ग किती येईल, आता इथे सोड डायरेक्ट लिहिलं इथे तीन एक्सचा वर्ग म्हणजे नऊ एक्सचा वर्ग आणि छेद दोन एक्सचा वर्ग किती येईल तर चार एक्सचा वर्ग. पण एक्स वर्ग वर्ग एक्स वर्ग जातात आणि म्हणून खाली काय राहतं नऊ छेद चार राहतात, म्हणून तिथे नऊ छेद चार लिहिलं डायरेक्ट, इथे एक्स एक्स वर्ग जातात म्हणून. बरं, आता पुढे काय केलं, आता हे सोडवत सोडवत पुढे गेलो. मग आता हा जो आहे ना खालचा एफ पी क्यू हा याला इकडे गुणिले गेला, म्हणजे एरिया ऑफ त्रिकोण एफ डी ई किंवा क्षेत्रफळ त्रिकोण एफ डी ई बरोबर हा नऊ छेद चार जो आहे तो जाग्यावर ठेवला आणि हा जो आहे इथे छेद तो छेद तिकडे जाऊन गुणिले झाला, म्हणजे इथे गुणिले क्षेत्रफळ त्रिकोण एफ पी क्यू. मग पुढे बरोबर काय केलं आणखी नऊ छेद चार गुणिले याचं क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे, याचं क्षेत्रफळ किती दिलेलं आहे बघा, क्षेत्रफळ त्रिकोण P Q F, P Q F म्हणजेच एफ पी क्यू आणि म्हणून क्षेत्रफळ इथे लिहिलं वीस. मग वीसने भाग दिला चारा पंचे वीस, भाग दिला पाच, नवा पाचा पंचेचाळीस, इथे पंचेचाळीस आलं, मग ते पंचेचाळीस लिहून टाकलं. मग आता शेवटी या चौकोनाचं क्षेत्रफळ बरोबर मोठ्या मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ वजा छोट्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ, मोठ्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ वजा छोट्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ.
मग मोठ्या चौकोनाचं क्षेत्रफळ आलं, त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं पंचेचाळीस, छोट्याचं दिलेलंच आहे आपल्याला वीस, दोघांची वजाबाकी केली, उत्तर आलं उत्तर आलं पंचवीस चौरस, आपल्याला पंचवीस चौरस एकक असं त्याचं क्षेत्रफळ येईल. अशा पद्धतीने आपण काय करू शकतो, हे गणित सोडवू शकतो. ठीक आहे, हे रिकाम्या जागा आहेत, तेवढ्या रिकाम्या जागा आपण काय केल्या, भरलेल्या आहेत.